नवी मुंबईत काल घडलेली भयंकर हत्या संपूर्ण परिसरात थरार मोजणारी घटना ठरली आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पावणे पाच या काळात दरम्यान घराकामासाठी गेलेल्या फिर्यादीच्या सतरा वर्षीय मुलीवर एका अज्ञात इसमाने क्रूर हत्या केली आहे. तपासात समोर आले की आरोपी मोहम्मद आयुब मिस्त्री याने मुलीला आपल्या मुलाशी लग्न करण्यास नकार दिल्यामुळे या जबरदस्त आणि दहशतग्रस्त हत्येची योजना केली होती. आरोपीने कुकर आणि धारदार शस्त्राच्या साहाय्याने मुलीच्या डोक्यावर वार करून व गळ्यावर प्राणघात वार केल्याने त्यावेळी मुलीचा जागीच मृत्यू झाला आहे. या गंभीर प्रकरणानंतर सहा सदस्याची विशेष पोलीस टीमने डीसीपी प्रशांत मोहिते व एसीपी विक्रम कदम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाची कारवाई केली. अवघ्या काही तासात पोलीस आरोपीने चौकशीत केलेल्या कबुलीत पोलिसांनी खुनाचा सत्यभिन्न शोध लावल्यास मदत करत असून गुन्हा नोंद सखोल तपास सुरू आहे. ही वेळोवेळी करणारी तत्पर आणि कर्तव्यदक्ष पोलिसांची नवी मुंबईतील तळोजा नोड आणि आसपासच्या परिसरात भीतीचं वातावरण दूर करून स्थानिकांना न्याय व सुरक्षेचा विश्वास देणारी होती. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीसचा खास रिपोर्ट.